किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी भजिजो आदि पुरुखी अखंडित. यंदा माऊली ज्ञानोबारायांच्या अवतरणाला साडेसातशे वर्ष पूर्ण होत आहेत. अर्थात माऊली ज्ञानोबारायांच्या अवताराचं सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचं हे वर्ष आहे आणि त्याचबरोबरीनं ब्रह्मीभूत दादा महाराज साखरे यांच्या समाधीचं हे पंच्याऐंशीवं वर्ष आहे. या दोनही निमित्तांनी वैशाख वद्य पंचमी ते वैशाख वद्य द्वादशी अर्थात दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस ते चोवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये साधकाश्रम आळंदी देवाची इथे अखंड हरिनाम महोत्सव, अखंड हरिनाम सप्ताह साजरा होतो आहे. आपण सर्वांनी ज्ञानप्राप्तीसाठी या ज्ञानोत्सवामध्ये अर्थात अक्षर ब्रह्म योग महोत्सवामध्ये सहभागी व्हावं अशी आपल्या सर्वांच्या चरणी विनम्र प्रार्थना.